नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर PNS अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण इयत्ता 12वी विषय भूगोल बोर्ड परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न व त्यांची उत्तरे बघत आहोत की जे आपल्याला बोर्ड परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. यामध्ये या व्हिडिओमध्ये आपण भौगोलिक कारणे लिहा हा जो प्रश्न क्रमांक 12 गुणांचा आहे त्याची प्रश्न आणि त्याची उत्तरे हे बघणार आहोत. हा प्रश्न क्रमांक आपल्याला क्रमांक 2चा असतो. आतापर्यंत आपण सविस्तर उत्तरे लिहा, फरक स्पष्ट करा, साखळी पूर्ण करा, आकृत्या काढा, नकाशा काढा, हे जे विचारलेले बोर्डाला प्रश्न आहेत ते सगळ्यांचे व्हिडिओ तयार केले आहेत, ते तुम्ही बघितलेले असतीलच. जर बघितलेले नसतील तर त्याची लिंक तुम्हाला यूट्यूब चॅनलवर मिळणार आहे. तुम्ही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला त्या ठिकाणी ते व्हिडिओ बोर्ड परीक्षेदृष्टीने महत्त्वाचे बघायला मिळणार आहेत. तर बघा, आपण चालू करूया भौगोलिक कारणे लिहा. पहिली प्रश्नपत्रिका आहे 25 सप्टेंबर 2021ची. यामध्ये एकूण 6 प्रश्न विचारले जातात, पैकी 4 सोडवायचे असतात आणि एक सोडवण्यासाठी याला 3 मार्क्स असतात, म्हणजे 4 गुणिले 3 एकूण 12 गुणांचा हा प्रश्न असतो. आता यामध्ये विचारले प्रश्न पाहिला बघा, या ठिकाणी सगळे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मी वाचत बसत नाही. काय करूया आपण, डायरेक्ट प्रश्न बघू आणि त्याची उत्तरे बघूया. जर प्रश्न वाचत बसलो तर वेळ खूप जाईल. पहिला जो प्रश्न आहे तो आहे स्थलांतर ही नेहमीच कायमस्वरूपी असते असे नाही. याचं उत्तर बघा, स्थलांतर ही नेहमीच कायमस्वरूपी असते असे नाही, कारण काही आकर्षक व अपकर्षक घटकामुळे स्थलांतर घडून येते. मानवाचा एखाद्या ठिकाणी वस्ती करून राहणे हा स्थायी स्वभाव झाला आहे, त्यामुळे विविध कारणासाठी मानवास स्थलांतर करावे लागते. क्रमांक 3, रोजगाराची संधी, उत्तम राहणीमान, आल्हाददायक हवामान यासारख्या आकर्षक कारणामुळे होणारे स्थलांतर शक्यतो दीर्घकालीन किंवा कायमस्वरूपी असते. परंतु नैसर्गिक आपत्ती, सामाजिक संघर्ष, देशाची किंवा प्रदेशाची फाळणी, राजकीय अस्थिरता, युद्ध यासारख्या अपकर्षक घटकामुळे होणारे कायमस्वरूपी असतेच असे नाही. लोक सतत इच्छेनुसार वास्तव्याचे ठिकाण बदलतात इत्यादी. क्रमांक 2चा प्रश्न विचारला आहे, मानवी वसाहतीमध्ये भूमी उपयोजन हे शेतीशी निगडीत असते. क्रमांक 1, ग्रामीण वस्तीचे स्थान व विकास प्रामुख्याने भौगोलिक घटकावर अवलंबून असते. 2, यामध्ये शेतीसाठी सुपीक मृदा, पाण्याची उपलब्धता, पशुपालनासाठी अनुकूल परिस्थिती या ठिकाणी मानवी वसाहती निर्माण झालेल्या असतात. क्रमांक 3, यामुळे ग्रामीण वसाहतीमध्ये कृषी व कृषी संबंधित आर्थिक व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतात व जोड व्यवसाय म्हणून शेतीशी पूरक पशुपालन व्यवसाय केला जातो. क्रमांक 4, या सर्व बाबीचा विचार केला असता ग्रामीण वसाहतीचे भूमी उपयोजन हे शेतीशी निगडीत आढळून येते.
क्रमांक 3चा प्रश्न आहे, शिकारीवर बंदी घालण्यात आलेली आहे. क्रमांक 1, प्राणी व पक्षी यांची शिकार करून उदरनिर्वाह करणे हा मानवाचा प्राचीन मानवी व्यवसाय आहे. अलीकडच्या काळामध्ये मानवी चरितार्थाबरोबर प्राण्यांची कातडी, शिंगे, हस्तिदंत यासाठी मोठ्या प्राण्यांची हत्या केली जाते. यामुळे प्राणी पक्षी कमी होऊन अनेक प्राणी पक्षी पृथ्वी तलावर नामशेष झालेले आहेत. 3 आणि 4 आता हे सगळे वाचत नाही मी, जर वाचत बसलो तर खूप वेळ जाईल. क्रमांक 4चा प्रश्न आहे, हवाई वाहतुकीचे प्रमाण वाढत आहे. 1, सध्या जगाचा आर्थिक विकास वेग वाढलेला आहे, त्याचबरोबर लोकांचा राहणीमानाचा दर्जा सुधारत आहे. 2, हवाई वाहतूक हा अत्यंत आधुनिक आणि वेगवान वाहतूक मार्ग आहे व सर्वाधिक वेग हे महत्त्वाचे वैशिष्ट्य, यामुळे हवाई वाहतुकीस विशिष्ट स्थान प्राप्त झालेले आहे. खाली 3, 4 आणि 5, 5 मुद्दे लिहायचे आहेत. पाचवा प्रश्न आहे, हिमालयीन पर्वतीय प्रदेशाचा विकास फारसा झालेला नाही. क्रमांक 1, हिमालय हा जगातील सर्वात तरुण वली पर्वत असून तो भारत, नेपाळ, भूटान इत्यादी देशामध्ये पूर्व पश्चिम पसरलेला आहे. क्रमांक 2, हा पर्वत तरुण अर्वाचीन पर्वत असल्यामुळे सर्वात उंच शिखरे, तीव्र उतार, घनदाट वने, बर्फाची शिखरे, वेगाने वाहणाऱ्या नद्या, दरड कोसळण्याची शक्यता, भूकंप प्रवण क्षेत्र यामुळे मानवी जीवनासाठी प्रतिकूल आहे. यानंतर सहावा प्रश्न आहे, भूगोल विषयाचे स्वरूप गतिशील आहे. 1, भौगोलिक घटकांचे स्पष्टीकरण कार्यकारण भावाच्या चौकटीत करतात, ते करण्यासाठी आधुनिक पद्धतीने सखोल सर्वव्यापी माहिती संकलन आणि विदा विश्लेषण गरज पडत आहे. त्यासाठी विविध वापर करून अंदाज वर्तनाचे कार्य केले जाते. यासाठी आंतरशास्त्रीय शाखांच्या कक्षा विस्तारत असून भूगोलाचे गतिशील स्वरूप होत आहे. या क्रमांक 2 आणि 3 असे 3 मुद्दे लिहायचे आहेत. यानंतर प्रश्नपत्रिका दुसरी आहे 22 मार्च 2022 ची. ह्यामध्ये विचारले 6 प्रश्न बघा. 1, लोकसंख्या वितरण असमान असते. 2, नगरांची वाढ ही भूमी उपयोजनाशी निगडीत आहे. क्रमांक 3, कॅनडामध्ये लाकूडतोड व्यवसायाचा विकास झाला आहे. 4, उद्योगधंद्याचे वितरण असमान असते. 5, प्रादेशिक विकास हा प्राकृतिक अवलंबून असतो. आणि 6, तृतीयक आर्थिक व्यवसायांना सेवा क्षेत्रातील व्यवसाय म्हणतात. आता याची उत्तर बघूया. क्रमांक 1 आहे, लोकसंख्या वितरण असमान असते. क्रमांक 1, लोकसंख्या वितरणावर अनेक भौगोलिक व मानवी घटकांचा परिणाम होत असतो. यामध्ये भूरूपे, हवामान, मृदा, पाण्याची उपलब्धता इत्यादी भौगोलिक घटकांचा समावेश होतो. खाली 2, 3 आणि 4 हे तुम्ही वाचायचे आहेत, व्हिडिओ थांबवून किंवा स्क्रीनशॉट काढून आणि मग नंतर वाचा. दुसरा प्रश्न आहे, नगराची वाढ ही भूमी उपयोजनाशी निगडीत असते.
क्रमांक 1 आहे नगरांमध्ये सोयीसुविधा, रोजगाराची संधी, उद्योग व्यवसायातील वाढ यामुळे शहरामध्ये स्थलांतरितांचे प्रमाण जास्त असल्याने नगरांची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढते. क्रमांक 2, 3 आणि 4 असे 4 मुद्द्यापर्यंत याचं उत्तर लिहायचं आहे. तिसरा आहे कॅनडामध्ये लाकूड तोडीचा विकास झाला आहे. क्रमांक 1, कॅनडामध्ये प्रामुख्याने समशीतोष्ण कटिबंधातील सूचीपर्णी वने आढळून येतात. क्रमांक 2, सूचीपर्णी वनातील लाकूड मऊ, वजनाने हलके असल्यामुळे लाकूड तोड करणे, लाकडाची वाहतूक करणे सोयीचे असते. 3, 4 आणि 5 पर्यंत याचे मुद्दे लिहायचे आहेत. चौथा प्रश्न आहे उद्योगधंद्यांचे वितरण असमान असते. क्रमांक 1, उद्योगधंद्यांच्या वितरणावर खनिजाची उपलब्धता, कच्च्या मालाचे स्वरूप, पक्क्या मालाचे स्वरूप, बाजारपेठ, भांडवल, मनुष्यबळ, तंत्रज्ञान, वाहतूक, शासकीय धोरण इत्यादी घटकांचा परिणाम होतो. क्रमांक 2, 3 आणि 4 पर्यंत याचे मुद्दे लिहायचे आहेत. पाचवा आहे प्रादेशिक विकास हा प्राकृतिक रचनेवर अवलंबून असतो. क्रमांक 1, ज्या क्षेत्रात समान गुणधर्म असतात व जे एकसंध असतात अशा क्षेत्रास प्रदेश असे म्हणतात. प्रदेशामधील नैसर्गिक व मानवी संसाधनाचा योग्य उपयोग करून दरडोई उत्पन्न वाढवणे व जीवनमान उंचावणे याचा समावेश प्रादेशिक विकासामध्ये होतो. खाली 2, 3 आणि 4 असे मुद्दे लिहायचे आहेत. पाचवा आणि सहावा हा शेवटचा यातला प्रश्न आहे. मार्च 2022च्या प्रश्नपत्रिकेमधील तृतीयक आर्थिक क्रियांमध्ये सेवा आणि विनिमय यांचा समावेश होतो. उत्तर क्रमांक 1, प्राथमिक द्वितीयक व्यवसायामध्ये दुवा व यांना पूरक असणाऱ्या सेवा पुरवणाऱ्या क्रियांना तृतीयक आर्थिक क्रिया असे म्हणतात. 2 आणि 3 याचे तीनच मुद्दे आहेत, पण 3 मुद्दे आहे असे पाठ करा, कारण एवढंच उत्तर तुम्हाला लिहावं लागणार आहे. पुढची प्रश्नपत्रिका आहे 28 जुलै 2022ची. यामध्ये विचारले प्रश्न बघा. क्रमांक 1 विचारला आहे विकसित राष्ट्रामध्ये शेती व्यवसायात गुंतलेल्या लोकांची संख्या कमी आहे. दुसरा, कॅनडामध्ये लाकूडतोड व्यवसाय विकास झाला आहे, हा डबल प्रश्न विचारला आहे. उद्योगधंद्याचे वितरण असमान आहे, हा डबल विचारला आहे. भौगोलिक विविधता ही व्यापारास कारणीभूत असते. हिमालय पर्वतीय प्रदेशाचा विकास कमी झाला आहे, हा डबल विचारला आहे. मानवी भूगोलाचे स्वरूप विभिन्न शाखांशी निगडीत आहे. असे एकूण 6 प्रश्न विचारले आहेत. आता याचं उत्तर बघूया. पहिला प्रश्न आहे विकसित राष्ट्रांमध्ये शेती व्यवसायात गुंतलेल्या लोकांची संख्या कमी आहे. क्रमांक 1, विकसित राष्ट्रांमध्ये विस्तृत व्यापारी धान्य शेती केली जाते. ही शेती यंत्राच्या सहाय्याने केली जाते, त्यामुळे शेतीमध्ये गुंतलेली लोकसंख्या ही कमी आहे. खाली 2 आणि 3 असे मुद्दे लिहून याचं उत्तर लिहायचं आहे. दुसरा प्रश्न आहे कॅनडामध्ये लाकूड तोडीचा विकास झाला आहे. याचं उत्तर आपण पाठीमागे बघितलेलं आहे.
1, कॅनडामध्ये प्रामुख्याने समशीतोष्ण कटिबंधातील सूचीपर्णी वने आढळून येतात. सूचीपर्णी वनात लाकूड मऊ, वजनाने हलके असल्यामुळे लाकूडतोड करणे, लाकडाची वाहतूक करणे सोयीस्कर असते. खाली 3, 4 आणि 5 असे मुद्दे लिहायचे आहेत. तिसरा प्रश्न आहे, उद्योगधंद्याचे वितरण असमान असते. हा सुद्धा प्रश्न डबल विचारलेला आहे, पाठीमागे उत्तर बघितलेलं आहे. क्रमांक 1 आहे, उद्योगांच्या वितरणावर खनिजांची उपलब्धता, कच्च्या मालाचे स्वरूप, पक्क्या मालाचे स्वरूप, बाजारपेठ, भांडवल, मनुष्यबळ, तंत्रज्ञान, वाहतूक, शासकीय धोरण इत्यादी घटकांचा परिणाम होतो. खाली 2, 3 आणि 4, 4 मुद्द्यापर्यंत याचं उत्तर आहे. चौथा प्रश्न आहे, भौगोलिक विविधता ही व्यापारीस कारणीभूत ठरते. क्रमांक 1, लोकसंख्या, आर्थिक खर्च, संस्कृती, निपुणता, शासकीय धोरणे, भौगोलिक विविधता इत्यादी घटक व्यापारास कारणीभूत ठरतात. 2 आणि 3 असे 3 मुद्द्यामध्ये याचं उत्तर लिहा, 3 पैकी 3 मार्क्स मिळतील. पाचवा प्रश्न आहे, हिमालयीन पर्वतीय प्रदेशाचा विकास फारसा झालेला नाही. याचं उत्तर आपण पाठी बघितलेलं आहे. हिमालय हा जगातील सर्वात तरुण ओली पर्वत असून तो भारत, नेपाळ, भूटान इत्यादी देशांत पूर्व पश्चिम पसरलेला आहे. खाली 2, 3 आणि 4, 4 मुद्द्यामध्ये याचं उत्तर लिहा. 28 जुलै 2022च्या प्रश्नामध्ये शेवटचा सहावा प्रश्न विचारला आहे, मानवी भूगोलाचे स्वरूप विभिन्न शाखाशी निगडीत आहे. क्रमांक 1, मानवी क्रियामध्ये मानवावर आणि निसर्गावर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करणे शास्त्र म्हणजे मानवी भूगोल होय. खाली 2, 3, 4, 5, 5 मुद्द्यामध्ये याचं उत्तर आहे. यानंतरची प्रश्नपत्रिका आहे 17 मार्च 2023ची. यामध्ये पहिला प्रश्न विचारला होता, वाहतुकीच्या सोयीमुळे लोकवस्तीत वाढ होते. दुसरा आहे, नगराची वाढ ही भूमी उपयोगाशी निगडीत आहे. 3, कॅनडामध्ये लाकूडतोड व्यवसायाचा विकास झाला आहे. हा प्रश्न तिसऱ्या वेळेस विचारला आहे. चौथा, कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक फळ प्रक्रिया उद्योग स्थापित झालेले आढळतात. पाचवा, तृतीयक आर्थिक क्रियामध्ये सेवा आणि विनिमय यांचा समावेश होतो. हा पण प्रश्न डबल विचारला आहे. सहावा, हिमालयीन पर्वतीय प्रदेश विकास फार झालेला नाही, हा पण विचारला आहे. मध्ये यामध्ये एकूण 3 प्रश्न हे परत डबल विचारलेले दिसून येतात. पहिला प्रश्न आहे, वाहतुकीच्या सोयीमुळे लोकवस्तीत वाढ होते. याचं उत्तर बघा. क्रमांक 1, वस्तू, मानव इत्यादींचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ने आण करणे म्हणजे वाहतूक होय. खाली क्रमांक 2, 3 आणि 4 असे 4 मुद्द्यामध्ये याचं उत्तर लिहा. दुसरा प्रश्न आहे, नगराची वाढ ही भूमी उपयोगाशी निगडीत आहे. क्रमांक 1, नगरांमधील सोयी सुविधा, रोजगाराची संधी, उद्योग व्यवसायामधील वाढ यामुळे शहरामध्ये स्थलांतराचे प्रमाण जास्त असल्याने नगरांची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढते. खाली 2, 3 आणि 4, 4 मुद्द्यामध्ये याचं उत्तर आहे.
तिसरा प्रश्न आहे, कॅनडामध्ये लाकूड तोडीचा विकास झाला आहे. हा प्रश्न तिसऱ्या वेळेस विचारला आहे. आता याचं जे उत्तर आहे ते उत्तर काय मी वाचत नाही, पाठीमागे 2 वेळा वाचलेलं आहे. चौथा प्रश्न आहे, कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक फळ प्रक्रिया उद्योग स्थापित झाले आढळतात. याचं उत्तर भाग क्रमांक 1, कोकण किनारपट्टीचा भारताच्या पश्चिम किनारपट्टी लगत असून आंबा, काजू, फणस, कोकम, नारळ इत्यादी फळ पिकांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. खाली 2 आणि 3 असे 3 मुद्द्यामध्ये याचं उत्तर लिहायचं आहे. पाचवा प्रश्न आहे, तृतीयक आर्थिक क्रियामध्ये सेवा आणि विनिमय यांचा समावेश होतो. हा प्रश्न मला वाटते तिसऱ्या वेळेस विचारला आहे. क्रमांक 1, प्राथमिक व द्वितीयक व्यवसायातील दुवा व यांना पूरक असणाऱ्या सेवा पुरवणाऱ्या क्रियांना तृतीयक आर्थिक क्रिया असे म्हणतात. क्रमांक 2, 3, 3 मुद्द्यामध्ये याचं उत्तर आहे. सहावा आणि शेवटचा प्रश्न आहे, हिमालयीन पर्वतीय प्रदेशाचा विकास फारसा झालेला नाही. हा पण प्रश्न तिसऱ्या वेळेस विचारला आहे. याचंही उत्तर तर वाचत नाही, पाठीमाग वाचलेला आहे. आपण पुढची प्रश्नपत्रिका बघूया. 2 ऑगस्ट 2023 ची प्रश्नपत्रिका आहे. त्यामध्ये विचारले प्रश्न बघा. क्रमांक 1, लोकसंख्या वितरण असमान असते. 2, विकसित राष्ट्रामध्ये शेती व्यवसायात गुंतलेली लोकसंख्या टक्केवारी कमी आहे. 3, ग्रामीण वसाहतीमध्ये भूमी उपयोजन शेतीशी निगडीत असते. 4, शिकारीवर बंदी घालण्यात आली आहे. 5, हवाई वाहतुकीचे प्रमाण वाढत आहे. आणि 6, प्रादेशिक विकास हा प्राकृतिक रचनेवर अवलंबून असतो. यामध्ये विचारले प्रश्न कुठले कुठले आहेत? 1 पहिला विचारला आहे, हा चौथा विचारला आहे आणि तिसरा हा पण डबल विचारला प्रश्न आहे. उत्तर बघूया. लोकसंख्या वितरण असमान असते. क्रमांक 1, लोकसंख्या वितरणावर अनेक भौगोलिक व मानवी घटकांचा परिणाम होत असतो. यामध्ये भूरूपे, हवामान, मृदा, पाण्याची उपलब्धता इत्यादी भौगोलिक घटकांचा समावेश होतो. खाली क्रमांक 2, 3 आणि 4, 4 मुद्द्यापर्यंत याचं उत्तर लिहायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, विकसित राष्ट्रांमध्ये शेती व्यवसायात गुंतलेली लोकसंख्या कमी आहे. क्रमांक 1, विकसित राष्ट्रामध्ये विस्तृत व्यापारी धान्य शेती केली जाते. ही शेती यंत्राच्या साहाय्याने केली जाते, त्यामुळे शेतीमध्ये गुंतलेली लोकसंख्या कमी आहे. खाली 2 आणि 3 असे 3 मुद्द्यामध्ये याचं उत्तर लिहा. तिसरा प्रश्न आहे, ग्रामीण वसाहतीमध्ये भूमी उपयोजन हे शेतीशी निगडीत असते. क्रमांक 1 आहे, ग्रामीण वस्तीचे स्थान व विकास प्रामुख्याने भौगोलिक घटकावर अवलंबून असते. क्रमांक 2, 3, 4, 4 मुद्द्यामध्ये याचं उत्तर दिलेलं आहे.
चौथा प्रश्न आहे, शिकारीवर बंदी घालण्यात आली आहे. हा प्रश्न खूप सोपा आहे की शिकार का करू नये, शिकारीवर का बंदी घातली, हे फक्त लिहायचं आहे. जनरल उत्तर लिहिलं तरी चालतं. क्रमांक 1, प्राणी पक्षी यांची शिकार करून उदरनिर्वाह करणे हा मानवाचा प्राचीन मानवी व्यवसाय आहे. अलीकडच्या काळामध्ये मानवाने चरितार्थाबरोबर प्राण्यांची कातडी, शिंगे, हस्तयंत्र यासाठी मोठ्या प्रमाणात प्राण्यांची हत्या केली जात आहे. यामुळे प्राणी पक्षी कमी होऊन अनेक पक्षी व पृथ्वीतलावरून नामशेष झाले आहेत. खाली 3 आणि 4 असे 4 मुद्द्यामध्ये याचं उत्तर लिहा. पाचवा प्रश्न आहे, हवाई वाहतुकीचे प्रमाण वाढत आहे. याचं उत्तर बघा. क्रमांक 1, सध्या जगाचा आर्थिक विकासाचा वेग वाढलेला आहे, त्याचबरोबर लोकांचा राहणीमानाचा दर्जा सुधारत आहे. क्रमांक 2, 3, 4 आणि 5, 5 मुद्द्यामध्ये याचं उत्तर दिलं आहे, लिहायचं आहे. शेवटचा प्रश्न आहे, प्रादेशिक विकास हा प्राकृतिक रचनेवर अवलंबून असतो. याचं 1, ज्या क्षेत्रात समान गुणधर्म असतात व जे एकसंध असतात अशा क्षेत्रास प्रदेश असे म्हणतात. प्रदेशामधील नैसर्गिक व मानवी संसाधनांचा योग्य उपयोग करून दरडोई उत्पन्न वाढवणे व जीवनमान उंचावणे याचा समावेश प्रादेशिक विकासामध्ये होतो. 2, 3 आणि 4 असे 4 मुद्द्यामध्ये याचं उत्तर लिहायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भौगोलिक कारणे लिहा हा जो बोर्डाने विचारलेला प्रश्न आहे त्या सर्व प्रश्न व त्यांची उत्तरे बघितली आहेत. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा की ज्यांनाचा त्यांनाही उपयोग होईल. पुन्हा भेटू पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.